Good morning Milind दादा, शिंदे सर, पांडे सर, कन्नर बापू, खैरनार सर, पवारांना, दीक्षित सर, सगळ्यांना गुड मॉर्निंग. वामनदादांनी काळ्या रंगावर दोन ओळी लिहिल्या आहेत, त्या तुमच्यासाठी सादर करतो. काळ्या धरणीतले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काय काळे आता काळ्या करणी सवे. तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. हल्ल्यावरती होती हल्ले. हल्ले झाले ना, संत तुकारामवर झाले, इंद्रायणीत गाथा डुबवल्या, दाभोळकरांवर झाले, पानसरेवर झाले, गौरी लंकेशवर झाले. म्हणून वामनदादा म्हणतात, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले, असाच आमचा ताठर बाणा कधी ना खाली लवे. तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. खैरनार सर.